नमस्कार. मराठी रंगभूमीवर स्वकष्टाने नाव मिळवणाऱ्या ज्येष्ठ मराठी कलाकाराच्या निधनाने मराठी सृष्टीत मोठी पोकळी तयार झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, गूढ कथांना वेगळा आयाम देणारे ज्येष्ठ साहित्यिक, नाटककार, रंगकर्मी आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेते चित्रपट दिग्दर्शक ratnakar matkari यांचे निधन झाले आहे. त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 81व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार गेले काही दिवस ratnakar matkari यांना अस्वस्थ वाटल्याने रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. 1955मध्ये 17व्या वर्षी ratnakar matkari यांची वेडी माणसं ही एकांकिका आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून प्रकाशित झाली होती. मतकरी यांची अश्वमेघ, माझं काय चुकलं, जावई माझा भला, चार दिवस प्रेमाचे, खोल खोल पाणी यांसारखे अनेक नाटके रसिकांच्या मनात कायमच घर करून गेले. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे ratnakar matkari यांना भावपूर्ण श्रद्धांजली.